आषाढी वारीच्या निमित्ताने मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या आरोग्यवारी आली आपल्या दारी या उपक्रमाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारीला भगवा झेंडा दाखवून केला. या आरोग्यवारीमध्ये आळंदी ते पंढरपूर या संतश्रेष्ठ महाराजांच्या पालखी मार्गावर आणि देहू ते पंढरपूर या जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखी मार्गाने पंढरपूरला येणाऱ्या वारकऱ्यांची आरोग्य तपासणी केली जाणार असून सर्वांना मोफत औषधं दिली जाणार आहेत. तसेच या उपक्रमाद्वारे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून दुर्धर आजारांना अर्थसहाय्य करण्यात येणाऱ्या आजारांची यादी आणि योजनेचा लाभ कसा मिळवावा याची विस्तृत माहिती देणारे माहितीपत्रक देखील वाटण्यात येणार आहे. यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सहअध्यक्ष बप्प श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यक कक्ष म प्रमुख मंगेश चिवटे, धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे अक्षय महाराज भोसले आणि वैद्यकीय सहाय्यक आदी उपस्थित होते.